नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. नुकताच सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक संपन्न झाली. या झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश संपादित केले. सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी या निवडणुकीसाठी केली होती. काही उमेदवारांना उमेदवारी मिळाली, काहींना उमेदवारी मिळाली नाही, काहींचा निसटता पराभव झाला तर काहींनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादित केला आणि त्यात राहिला तो जो प्रामाणिकपणे कष्ट केलेला कार्यकर्ता आहे तो यापासून वंचित राहिल्याचे चित्र पाहायला मिळाले होते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीसह इतर पक्षातही नाराजीचा सूर उमटत होता. प्रभागात प्रामाणिकपणे समाजसेवा करणाऱ्या नागरिकांची चर्चा सध्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी सुरू आहे. त्याचप्रमाणे सोलापुरातील हेमंत दामोदर पिंगळे या नावाची सुद्धा चर्चा नागरिकांमधून सुरू आहे. हेमंत दामोदर पिंगळे हे समाजसेवक असून उच्च शिक्षित आहेत. त्यांचा सामाजिक कार्याचा आलेख पाहता नागरिकांमधून त्यांना स्वीकृत नगरसेवकपदी त्यांची निवड व्हावी अशी चर्चा सध्या नागरिकांमधून होत आहे. त्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे भाजप सरचिटणीस म्हणून सोलापूर शहरामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे सोलापूर चिटणीस म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सोलापूर शहर सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. भाजपच्या युवा मोर्चा सरचिटणीस उत्तर राखीव मंडलमध्ये देखील त्यांनी काम केलं आहे. दोन हजार तीन साली राजस्थानच्या झालरापाटन विधानसभा बकानी सेक्टर येथे बूथ रचना सहाय्यक म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पडली होती. दोन हजार चारमध्ये उत्तर प्रदेश कानपूर येथील घाटमपूर लोकसभा निवडणुकीत त्यांनी बूथ रचना प्रमुख म्हणून देखील काम केलं होतं. त्याचप्रमाणे दोन हजार अठरा साली कर्नाटक निवडणुकीत इंडी विधानसभा मतदारसंघाच्या अदर स्टेट कोऑर्डिनेटरपदी जबाबदारी त्यांनी पार पाडली होती. दोन हजार पाच, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा शहर उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे बूथ नियंत्रण प्रमुख म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. त्याचप्रमाणे दोन हजार सात ते दोन हजार बारा साली सोलापूर प्राथमिक शिक्षण मंडळात सदस्य म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. दोन हजार अठरा सी एम चषक विविध स्पर्धेत यशस्वीरित्या सोलापूर शहरात आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. आणि विशेष म्हणजे यावेळी त्यांनी दहा हजार विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा देखील घेतली होती. दोन हजार एकोणीस लोकसभा शहर मध्य सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे बूथ नियंत्रण प्रमुख म्हणून देखील त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. दोन हजार एकोणीस विधानसभा शहर दक्षिण पश्चिम बूथ नियंत्रण प्रमुख म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. दोन हजार चोवीस विधानसभा शहर दक्षिण पश्चिम निवडणूक प्रमुख म्हणून देखील त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. या प्रामाणिक व सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या निष्ठावान कार्यकर्त्याला स्वीकृत नगरसेवकपदी संधी मिळावी अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे.
एकंदरीत सोलापूर शहरात हेमंत पिंगळे यांच्या नावाची चर्चा सध्या जोर धरत आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.